यवतमाळ पालिकेनं शहरात मालमत्तेचं फेरमूल्यांकन करून नागरिकांना नोटिसा पाठवल्या होत्या. ही कर आकारणी रद्द करावी याबाबत आमदार मदन येरावार यांनी सत्तावीस डिसेंबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवलं होतं. यावर मुख्यमंत्री यांनी कर आकारणीला स्थगिती देऊन अहवाल सादर करण्यासोबतच सुनावणी ठेवण्याचेही आदेश नगरविकास विभागाच्या प्रधान सचिवांना दिले.
वाढीव कर आकारणी आणि फेरमूल्यांकन याला नागरिकांनी विरोध करत आक्षेप दाखल केला होता. शहरातील बारा हजार नागरिकांनी आक्षेप घेतला होता. वाढीव कर रद्द करण्यासाठी नागरिकांनी आमदार मदन येरावार यांची भेट घेतली. अनेक नागरिकांनी त्यांना तक्रारी केल्या. यावरून अन्यायकारक कर आकारणीला स्थगिती दिली जावी असं पत्र आमदार मदन येरावार यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलं होतं. यावरून या कर आकारणीला नगर विकास विभागाच्या प्रधान सचिवांनी स्थगितीचे आदेश दिले आहेत. या मागणीसाठी खासदार भावना गवळी यांनी देखील प्रधान सचिवांना पत्र लिहिलं होतं.